नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, anganwadi supervisor या पदासाठी अंतर्गत जाहिरात आलेली आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक एक. भारतीय दंड संहिता I P C अंतर्गत बालकांच्या संरक्षणासाठी कोणती कलमे आहेत? ऑप्शन आहे ए कलम तीनशे पंच्याहत्तर, बी कलम तीनशे सत्याहत्तर, सी कलम चारशे त्र्याण्णव, डी सर्व. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सर्व. भारतीय दंड संहिता I P C अंतर्गत बालकांच्या संरक्षणासाठी कलम तीनशे पंच्याहत्तर, कलम तीनशे सत्याहत्तर, कलम चारशे त्र्याण्णव ही सर्व कलमे आहेत. त्यामुळे आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सर्व. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दोन. भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे सत्याहत्तरमध्ये कोणत्या प्रकारच्या गुन्ह्यांची दखल घेतली आहे? ऑप्शन आहे ए बाललैंगिक शोषण, बी लैंगिक हिंसा, सी बलात्कार, डी चोरी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बाललैंगिक शोषण. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तीन. भारतीय दंड संहिता अंतर्गत सोळा वर्षाखालील मुलामुलींच्या बालकाच्या लैंगिक शोषणासाठी कोणती कलम लागू केली जातात? ऑप्शन आहे ए कलम चारशे अठ्ठ्याण्णव ए, बी कलम तीनशे शहात्तर, सी कलम तीन आणि चार पोस्को कायदा, डी कलम तीनशे चौपन्न. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कलम तीन आणि चार पोस्को कायदा. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक चार. कोणत्या भारतीय दंड संहितेच्या कलमात शारीरिक किंवा मानसिक छळाच्या बाबतीत गुन्हे विचारले जातात? ऑप्शन आहे ए कलम तीनशे चौपन्न, बी कलम चारशे अठ्ठ्याण्णव ए, सी कलम तीनशे शहात्तर, डी कलम तीनशे दोन. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कलम चारशे अठ्ठ्याण्णव ए. कलम चारशे अठ्ठ्याण्णव ए या भारतीय दंड संहितेच्या कलमात शारीरिक किंवा मानसिक छळाच्या बाबतीत गुन्हे विचारले जातात. आता यापुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच.
भारतीय दंड संहिता I P C अंतर्गत बलात्कार किती वर्षाची शिक्षा होऊ शकते? ऑप्शन आहे ए एक वर्ष, बी सात वर्ष, सी दहा वर्ष, डी पाच वर्ष. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सात वर्ष. भारतीय दंड संहिता I P C अंतर्गत बलात्कार या गुन्ह्यासाठी सात वर्षाची शिक्षा होऊ शकते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सहा. भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे दोनमध्ये कोणत्या गुन्ह्याची शिक्षा दिली आहे? ऑप्शन आहे ए आत्महत्या, बी खून, सी चोरी, डी लाचखोरी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी खून. भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे दोनमध्ये खुनाची शिक्षा दिली आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. मित्रांनो, जर तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे पंचवीसनुसार शारीरिक जखम केल्यास किती वर्षाची शिक्षा होऊ शकते? ऑप्शन आहे ए तीन वर्ष, बी पाच वर्ष, सी सात वर्ष, डी दहा वर्ष. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पाच वर्ष. भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे पंचवीसनुसार शारीरिक जखम केल्यास पाच वर्षाची शिक्षा होऊ शकते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक आठ. बालकांच्या लैंगिक शोषणाची माहिती कोणालाही द्यायला हवी असे भारतीय दंड संहितेच्या कोणत्या कलमात दिले आहे? ऑप्शन आहे ए कलम एकशे चौसष्ट ए, बी कलम तीनशे पंच्याहत्तर ए, सी कलम सत्याऐंशी, डी कलम एकोणवीस पोस्को कायदा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी कलम एकोणवीस पोस्को कायदा. बालकांच्या लैंगिक शोषणाची माहिती कोणालाही द्यायला हवी असे भारतीय दंड संहितेच्या कलम अठरा पोस्को कायदा या कलमात दिले आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. कोणत्या भारतीय दंड संहितेच्या कलमांतर्गत चोरी करणाऱ्याला सात वर्षापर्यंत कारावास होऊ शकतो? ऑप्शन आहे ए कलम तीनशे अठ्ठ्याहत्तर, बी कलम तीनशे ब्याण्णव, सी कलम तीनशे पंच्याण्णव, डी कलम चारशे वीस. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कलम तीनशे ब्याण्णव. कलम तीनशे ब्याण्णव या भारतीय दंड संहितेच्या कलमांतर्गत चोरी करणाऱ्याला सात वर्षापर्यंत कारावास होऊ शकतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा.
भारतीय दंडसंहितेच्या कलम चारशे सहामध्ये काय दिले आहे? ऑप्शन आहे ए खून, बी अवैध वर्तन, सी विश्वासघात, डी ठगी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी विश्वासघात. भारतीय दंडसंहितेच्या कलम चारशे सहामध्ये विश्वासघात दिलेला आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. भारतीय दंडसंहितेच्या कलम तीनशे चौपन्नमध्ये काय दिले आहे? ऑप्शन आहे ए शारीरिक हिंसा, बी मानसिक छळ, सी लैंगिक शोषण, डी चाकू मारणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी लैंगिक शोषण. भारतीय दंडसंहितेच्या कलम तीनशे चौपन्नमध्ये लैंगिक शोषण दिले आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक बारा. बालकांना बलात्कार आणि लैंगिक शोषणापासून संरक्षण देणारा कायदा कोणता आहे? ऑप्शन आहे ए पोस्को कायदा, बी I P C कायदा, C C R P C कायदा, डी न्यायिक कायदा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पोस्को कायदा. बालकांना बलात्कार आणि लैंगिक शोषणापासून संरक्षण देणारा कायदा पोस्को कायदा आहे. आता यानंतरचा पुढील आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. इंडियन पिनल कोडमध्ये दरोडा करणाऱ्याला किती वर्षाची शिक्षा होऊ शकते? ऑप्शन आहे ए पाच वर्ष, बी सात वर्ष, सी दहा वर्ष, डी आयुष्यभर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी आयुष्यभर. इंडियन पिनल कोडमध्ये दरोडा करणाऱ्याला आयुष्यभराची शिक्षा होऊ शकते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. भारतीय दंडसंहिता I P सीमध्ये मानवाधिकारांचे उल्लंघन कोणत्या कलमानुसार येते? ऑप्शन आहे ए कलम चारशे सत्त्याण्णव, बी कलम तीनशे सत्तर, सी कलम तीनशे एकवीस, डी कलम तीनशे तेवीस. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कलम तीनशे सत्तर. भारतीय दंडसंहिता I P सीमध्ये मानवाधिकारांचे उल्लंघन कलम तीनशे सत्तर या कलमानुसार येते. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. भारतीय दंडसंहितेच्या कलम एकशे सातनुसार प्रेरित करणे याचा अर्थ काय आहे? ऑप्शन आहे ए संमती देणे, बी दुसऱ्याला गुन्हा करण्यासाठी प्रवृत्त करणे, सी काही करणे, डी गुन्हा करणारा व्यक्ती.
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, दुसऱ्याला गुन्हा करण्यासाठी प्रवृत्त करणे. भारतीय दंड संहितेच्या कलम एकशे सातनुसार प्रेरित करणे याचा अर्थ आहे दुसऱ्याला गुन्हा करण्यासाठी प्रवृत्त करणे. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.